आता पुढे जाताना आता ठीक आहे.
तर चला आता चाललोय आम्ही garden मध्ये गौरांच्या फरमाईशवर. त्याला कधीपासून garden मध्ये जायचं होतं, एकदम रडायला चला तो. तर ताईंनी बनवलंय हिरव्या कलरचा शिरा, तो खाते आता थोडंसं. नुसतं हे खेळायला आलाय तू, बाकी काय खेळायचं नाही का? आल्यापासून याच्यावरच आहे, हेच खेळतोय तू, दुसरं काय नको. हा हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी नाही व्लॉग स्टार्ट केला, आता केला आहे. आता सर्व कामं झालेले आहेत, तांदूळसुद्धा धुवून सुकायला लावलेत आणि आता वाजले ते म्हणजे पावणे बारा. आता मला भूक लागले, तर जरा माझ्या डब्यात काय आहे बघते आणि खाते. आई जेवण बनवतात, बघूया आज दिवसभरात काय होतं आहे ते तुमच्याशी नक्की शेअर करेल. दिवसभरात काय आता मग सकाळी व्लॉग नाही स्टार्ट केला कारण आपली कामच असतात त्याच्यामुळं. तर सगळं झालेलं आहे आणि बसले मी आता. रात्री तर अजिबात झोप झाली नाही कारण गौरांसुद्धा सारखा उठत होता आणि गरम पण एवढं होत होतं ना, लय बेकार, त्याच्यामुळं झोपच नाही झाली. बघूया आज आहे क्लासला सुट्टी आहे तर दुपारी असंच आपला टाइमपास करायचा. बघू काय होतं आहे काय नाही ते नक्की शेअर करेल. आणि शिटी वाजले, कचऱ्याची गाडी आली. चला बघू सकाळ काय होतं आहे नंतर, तर मग नंतर ब्लॉग कंटिन्यू करते मी. बघा एवढा भयंकर ऊन आहे ना, मस्त. कालच घेऊन आले भाऊ राशनवरून, आज काल का परवा दिवशी आणले, मस्त सुकणार. आता आले मी बाहेर हॉलच्या इकडं, कारण घरात एवढा गरम होते ना, नुसती गरम वाफ मारते. आणि लाईटा वगैरे बंद केल्यात आणि मी सुद्धा इथं आले. मग अशी तिकडं बसलेले, पण तिथं तर नुसती गरम वाफ मारते फॅनची. तर जरा इथं बाहेर खूप मस्त हवा येते थंडगार अशी, त्याच्यामुळं बाहेरच बसायला आले मी. ये जा ना खेळणी घेऊन. आणि हाय गौरांच्या आतमध्ये, त्याला पण नाही झोपवलं, डोकं फिर करते. आता गौरांशी बघा काय काढले, गदा काढले. थांब ना जरा, असा हो ना, मी दाखवते तू असा हो. बघा गदा वाटतंय का फुगा वाटतोय? हा गदा आहे का फुगा आहे ते तुम्ही सांगा नक्की. फुगा घेतलाय आणि ह्यो कोण कार्टून काढलाय काय माहिती.
नाही, हे फुगा
आहे.
आहे ना, ही गदा आहे ना, अशी अशी गदा आहे ना. उची, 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 गदा नाक सोडू का तुझा?
हो.
हा, नाक सोड, नाक सोड.
पप्पी दे मला. लागते हा गौरांश.
नाहीतर नाकावर, नाहीतर नाक.
पप्पी दे. गौरांश कसा असतो दाखव.
हम्म.
असं काढलाय पसारा इथं. चाललाय खेळ. ऊन लागतंय ऊन. ते अ- अभ्यास कर. व ब क काय.
आबा, पप्पा, पप्पा.
तुप्पा. तर ताईंनी बनवलंय हिरव्या कलरचा शिरा. तो खाते आता थोडस. गौरव खाते गो बघायला पाहिजे. तर चला आता चाललोय आम्ही garden मध्ये गौरांच्या फरमाईशवर. त्याला कधीपासून garden मध्ये जायचं होतं, एकदम रडायला चला तो, म्हणून यांना बोललो आम्हाला सोडा garden मध्ये आणि न्यायला या. हा, आणि हातात घेतलंय करवंद.
गाडी सर्व्हिसिंग करून बरी वाटली आता.
हा काय लगेच बॉडी दाखवतात. जिथं येते ना दरवेळेला garden मध्ये तिथंच आलेले आहे. पण हे सगळं तुटलंय, बाकी कायच नाही खेळायला. आणि एक स्लाइड आहे, ही एक स्लाइड आहे, बस एवढंच आहे इथं. तिथं त्याला तिथं बसायला गेलं तिथं नुसतं हे खेळायला आलाय तू, बाकी काय खेळायचं नाही का?
मी आता झालो.
आल्यापासून याच्यावरच आहे, हेच खेळतोय तू, दुसरं काय नको. हा
तुला दूधला पाहिजे आता मी जाईन.
हा कधी जाणार? पप्पा येतील न्यायला तेव्हा.
नाही, नंतर. आता आता थोड्या मिनिटांनी येतो. आता खेळ ना.
आता थोड्या मिनिटांनी कधी जाणार? तोपर्यंत आपल्याला घरी जायला लागणार.
हा, आपण चालत चालत जाऊ ना.
चालत चालत मी नाही, खूप टाइम लागणार घरी जायला मग चालत.
ए, त्याला खूप टाइम लागणार तर मला टाइम लागला.
हम्म, खेळ पटापट, मी बसते इथं.
ए, मला धक्का दे, मला तुला तुला
धक्का दे. चलो चलो. ए बोरिंग बोल ना, बोरिंग कसं बोलतो?
मला होत.
मला खूप बोरिंग होतंय कसं बोलतो गौरांश?
हा, फार. आता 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 छोड.
आता छोड, आता पोड. तर आता झालंय जेवून आणि आता भांडी घासून घेते. आणि गौरांचं काय चाललंय दाखवत मला. काय चाललंय हे? हे काय चाललंय सांग जरा मला. हा इतके ओला केलास की नाही बघ. हे कोणता शेक बनवतोय? हा हा
मॅडी मॅडी छे मॅडी
येडा पोरगा रे, टोप बिप घेऊन बसलाय. तर आता आंघोळ वगैरे करून बसलेला, आता लागल्यात भुका त्याला, काहीतरी देना काहीतरी देना. मग जाऊन बिस्किट आणलंय, ओरिओ बिस्किट. तर आता खात बसलाय आणि मी सुद्धा एक घेतलाय. येतं गेलेत प्रचाराला. आता वाजले दहा. आता याला झोपवणार आणि मी आंघोळ करायला जाणार. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल.
पकड.
तिथं ठेव.
हा
आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अरे इथं ठेव. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, मस्त खा. ए बाय कर सोनू इकडे.
bye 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 bye.